मला माहीत नव्हतं, मला माहीत नव्हतं तू लावशील मला मया. मला माहीत नव्हतं तू लावशील मला मया. मी पण सांगतो तुझ्याविना, मी पण सांगतो तुझ्याविना माझा जन्म जाईल वाया. मला माहीत नव्हतं तू करतेस माझी काळजी. मला माहीत नव्हतं तू करतेस माझी काळजी. मी पण सांगतो यापुढे मी राहणार नाही निष्काळजी. मला माहीत नव्हतं मी आहे दांड. मला माहीत नव्हतं मी आहे दांड. पण एक सांगतो आज, पण एक सांगतो आज, तुझ्यावर माझे प्रेम आहे अफाट. मला माहीत नव्हतं मीच आहे तुझे काळीज. मला माहीत नव्हतं मीच आहे तुझे काळीज. मी पण सांगतो आज, जीव लावणार नाही मी कोणाला एक तुझ्याखेरीज. मला माहीत नव्हतं तू खूप आहेस दुःखी. मला माहीत नव्हतं तू खूप आहेस दुःखी. पण एवढं समजून घे, मी ठेवीन तुला सुखी. मला माहीत नव्हतं तू जीव लावतेस मला. मला माहीत नव्हतं तू जीव लावतेस मला. आता माझं पण ऐक, मी कधीच सोडणार नाही तुला. मला माहीत नव्हतं मी वार्ता करतो खोटी. मला माहीत नव्हतं मी वार्ता करतो खोटी. अजून किती काढशील तू माझ्या बारीक बारीक त्रुटी, माझ्या बारीक बारीक त्रुटी. मला माहीत नव्हतं माझा कशात आहे तोटा. मला माहीत नव्हतं माझा कशात आहे तोटा. तूच तर शिकवलंस, तूच तर शिकवलंस, पैशापेक्षा असतो आपल्यातला जिव्हाळा मोठा, आपल्यातला जिव्हाळा मोठा. मला माहीत नव्हतं, मला माहीत नव्हतं तू मलाच करतेस लाईक. मला माहीत नव्हतं तू मलाच तर करतेस लाईक. पण तू पण लक्षात घे, तू पण झालीस माझ्या हृदयामध्ये स्थायिक. मला वाटलं नव्हतं, मला वाटलं नव्हतं मी कधी पडेल प्रेमात. मला वाटलं नव्हतं मी कधी पडेल प्रेमात. पण तू आली आयुष्यात आणि मी गेलो कोमात.